स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयात सध्या डॉक्टर सिस्टर्स कमतरता आणि इतर समस्यांनी रुग्णालय ग्रासलाय आणि शिवतीर्थचा पहिला टप्पा पूर्ण झालाय, दुसऱ्या टप्प्याचं काम अजून सुरू झालेलं नाही, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू करावं या अनुषंगानं शिवतीर्थ अध्यक्ष पुंडलिक जाधव आणि सचिव शहाजी भोसले यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं. इचलकरंजी शहरात इंदिरा गांधी रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये इचलकरंजी शहर आणि शिरोळ तालुक्यातील आणि कर्नाटकातले रुग्ण या ठिकाणी उपचार घेतात. रुग्णालय तीनशे बेडचं पूर्ण क्षमतेनं सुरू करावं, तसंच या ठिकाणी डॉक्टर सिस्टर्स आणि चांगल्या पद्धतीचे रुग्णांवर उपचार आणि ऑपरेशन तज्ज्ञ डॉक्टर यावेत यासाठी वारंवार निवेदन देऊन सुद्धा याकडं प्रशासन दुर्लक्ष करतंय. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सध्या डॉक्टर सिस्टर्स यांची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. याच अनुषंगानं शहाजी भोसले यांनी आरोग्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना विविध समस्यांचं निवेदन दिलं. येणाऱ्या काळात इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये पूर्ण क्षमतेनं सोयीसुविधा सुरू झाल्या नाहीत येणाऱ्या काळात इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये पूर्ण क्षमतेनं सोयीसुविधा सुरू झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शहाजी भोसले यांनी निवेदनाद्वारे दिलाय. तसंच इचलकरंजी शहरातल्या शिवतीर्थेचा पहिला टप्पा पूर्ण झालाय, दुसऱ्या टप्प्याचं काम अजून सुरू झालं नाही, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू करावं आणि निधी उपलब्ध करावा, तसंच लवकरात लवकर शिवतीर्थाचं काम सुरू करावं अशा मागणीचं निवेदन पुंडलिक जाधव आणि शहाजी भोसले यांनी आरोग्यमंत्र्यांना दिलं आहे.